नमस्कार, आपण आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील कवठा येथील शिपलकरवाडी या गावामध्ये. आपल्याबरोबर आहेत अजय केशवराव शिपलकर, तरुण शेतकरी आहेत एकदम, आणि त्यांचे बंधू आत्ताच आपण त्यांचा कांद्याचा व्हिडिओ घेतला होता, प्रताप शंकरराव शिपलकर आहेत आणि संचय ॲग्रोचे पुणे रिजनचे हेड राहुल काकडे साहेब आहेत. आपण आता ऊस या पिकामध्ये उभा आहोत. 86032 ही व्हरायटी आहे आणि 15 सप्टेंबरची ऑगस्टची 15 ऑगस्टची लागवड आहे आणि आज 160 दिवसाचा ऊस आहे.
15 ऑगस्ट.
ऊस आज साधारणतः 1 2 3 4 5 6 7 8 9 एक 9 ते 10 कांड्यांवरती ऊस आहे आणि हा फक्त 160 दिवसामध्ये 9 ते 10 कांड्यांवर ऊस आहे. आणि आतापर्यंत याला खत काय दिलंय, काय ट्रीटमेंट चालू आहे, आपण स्वतः शेतकऱ्यांशी बोलणार आहे. तुमचं पूर्ण नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. अजय केशवराव शिपलकर.
तुमचं टोटल क्षेत्र किती आहे?
माझं 20 एकर क्षेत्र आहे.
पिकं कोणकोणती असतात?
पिकं ऊस, कांदा.
ऊस, कांदा मेजर.
हो.
तुम्ही मागच्याही वर्षी आपली खतं वापरली होती ऊसाला, तर आता ही तुमचा 160 दिवसाचा ऊस आहे आज, बरोबर?
हो. हो,
तर आज समाधानकारक वाढ आहे का?
100% समाधानी आहे मी या वाढीवर.
तुम्ही आतापर्यंत किती किलो खत दिले?
आतापर्यंत साधारण सर 9, हा 9 किलोपर्यंत नॅनोचं खत गेलेलं आहे.
9 किलो पर्यंत आपलं खत आतापर्यंत गेलेलं आहे नॅनोचं.
खत दिलेलं आहे. 13 डोस मध्ये आपल्याला 37.5 किलो खत द्यायचं आहे.
हो हो, बरोबर.
तुम्ही मागच्या वर्षी पण हे शेड्यूल फॉलो केलं होतं.
हो,
मागच्या वर्षी तुमचं यील्ड किती आलं होतं?
100+ होतं माझं yield. हो,
100+ यील्ड होतं. शेतकरी मित्रांनो, हा जो ऊस आहे ना, हा पूर्ण नॅनो आणि संचयच्या खतांच्या शेड्यूलवर आहे आणि ह्याला 13 महिन्यामध्ये 37.5 किलो आपल्याला खत द्यायचंय पूर्ण. आता हा त्यांचा 5वा डोस होतोय आणि आतापर्यंत त्यांचं 9 किलो खत त्यांनी 4 डोसमध्ये त्यांनी 9 किलो खत दिलंय. तर तुम्हाला ह्याची जी वाढ आहे, फुटवे कसे काय वाटत?
फुटवे भरपूर आहेत आणि फुटव्यांच्या बरोबर पेरांची साईज, लांबी चांगल्या प्रकारे.
म्हणजे पेरांची साईजही चांगली, गोलाई चांगली आहे, ग्रीनरी.
ते हो हो, गोलाई पण चांगली, ग्रीनरी पण चांगली आहे, एकदम हिरवागार असा प्लॉट आहे.
एक समान.
एक समान आहे सगळं.
तुमच्या बरोबर जे ऊसाच्या लागवडी आहेत या तारखेच्या किंवा थोडे पुढे मागं असतील, त्यांच्या वाडीत आणि आपल्या वाडीत फरक काय?
हा, सो बाजूचाच ऊस माझ्या एकाच दिवशीचा आहे. हा ज्या दिवशी लागवड झाली त्याच दिवशी ती लागवड झाली, त्याच्यापेक्षा हा ऊस 3-4 फुटांनी उंच दिसतो.
3-4 फुटांनी उंच. आणि आता आपण नॅनो खतात फक्त 9 किलो 9.5 किलो डोस गेला आपला.
हो,
आपण काकडे साहेबांशी चर्चा करणार आहे. काकडे साहेब, हे ट्रीटमेंट तुम्ही देताय पूर्ण ऊसाची, काय तुम्ही ट्रीटमेंट कसं चालू आहे?
सुरुवातीला आपण 3 ड्रिंचिंग घेतलेले आहेत, म्हणजे जे लागवड केली किंवा रोप जे लावतो आपण त्याच्यानंतर 3 ड्रिंचिंग झालेले आहेत पहिले.
पहिले 3 महिने. हा,
आणि त्याच्यानंतर मग जे आपलं ज्ञानाचं पाट पाण्यातून चालू झालं तिथून 2 डोस.
पाट पाण्यातून 2 डोस झालेत. बरोबर,
मग असं साधारण जवळपास 160 दिवसात फक्त 9-9.5 किलो खत आपलं गेलेलं आहे आतापर्यंत.
दिलंय पूर्ण.
आणि त्या दिवसामध्ये या ऊसाची वाढ चांगली झाली. त्याचा शेजारचा जो प्लॉट आहे तिथं वापरलेला नाही आपलं, त्याच्यात आणि याच्यात मध्ये बरेचसा फरक आहे. हाईटमध्ये असेल किंवा ग्रीनरीमध्ये असेल किंवा पेराची जी साईज म्हणतो आपण, जाडी म्हणतो, ते पण याच्यामध्ये फरक दिसतोय. शेतकरी हे वापरून, शेतकरी हे जास्त फक्त साधारण एक 9 किलो गेले, आणखीन आपलं टोटल 134 किलोपर्यंत खत द्यायचं.
एकसारखी वाढ आहे पूर्ण. खत द्यायचंय.
तर या 9 किलोमध्ये त्यांना समाधान आहे. जे काय वेळची झाडाची ग्रोथ आहे किंवा ऊसाची ग्रोथ आहे ते पाहून त्यांचं समाधान आहे.
बरोबर. तुम्ही किती इतक्या वर्षापासून करताय शेती? तुमचे वडीलही करत होते, तुमचे बंधूही करतायत.
हो.
वाटतं का 37 किलो मध्ये ऊस निघेल म्हणून?
नाही नाही, असं म्हणजे अशक्यप्रायच गोष्ट वाटत होती, पण हे वापरल्यानंतर लक्षात येते की हे शक्य आहे बुवा.
हा, शक्य आहे.
हो हो
आपण ऑलरेडी मागच्या वर्षी पण वापरलेलं होतं, तर मागच्या वेळी तुमचं 100 टन प्लस यील्ड आलेलं होतं.
हो, 100 टन प्लस.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला देताल?
की शेतकऱ्यांनी आज ह्या ज्ञानावर विश्वास ठेवून त्याचा वापर केला पाहिजे आणि रासायनिक खताच्या मागे जे आपण डोळे झाकून पळतोय किंवा एक भेडचाल म्हणतात त्याच्या मागे चाललोय, तर त्याच्यात निश्चित बदल केला पाहिजे आणि ही ज्ञानाची खतं संचयची वापरून बघायला काहीच हरकत नाही शेतकऱ्यांनी.
जमिनीचा भुसभुशीतपणा वाढलाय का?
हो, जमीन एकदम मऊ अशी झाली आहे.
हा,
तुम्ही आज बघू शकता, माती एकदम मऊ सूत.
हो सुद्धा. शेतकरी मित्रांनो, आपण ऊसाला 13 डोस देतोय. 13 मध्ये आपण पहिले 3 महिने ड्रिंचिंग आणि फवारणी देतोय आणि खरे डोस आपले चौथ्या महिन्यापासून चालू होतात. पाट पाण्याबरोबर द्यायचे डोस. फक्त एकरी हार्डली प्रत्येक डोसमध्ये 2-2.5 किलो 3 किलो खतं घालवायची आणि तेवढीच सोडायची. संपूर्ण नॅनो खत आहेत, जमिनीमध्ये ब्लॉक होत नाहीत. तुमचं 8, 8.5, 9 pH जरी जमीन असेल तरी ती 100% पिकाला अवेलेबल होतात. खूप कमी प्रमाणामध्ये लागतात. आणि ऊसाचा एकरी खर्च एक साधारणतः 30 ते 32 हजार रुपयापर्यंत एकरी त्याचा खताचा खर्च होतो. ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये ज्या लोकांना ऊसाचं शेड्यूल पाहिजे त्यांनी त्यांचा नंबर टाकला तर कंपनीतर्फे तुम्हाला ऊसाचं शेड्यूल व्हॉट्सअपला टाकण्यात येईल. तुम्हाला काय बोलायचं अजून?
नाही.
सर्व शेतकरी मित्रांनो धन्यवाद. जय हिंद. आपण हा ऊस जो आहे ना, बाहेरून पण बघा, शेवटपर्यंत दाखवा ऊस, एकसारखी वाढ आहे.
आणि ग्रीनरी बघा पूर्ण इकडे बघा. आणि तो जो शेजारचा ऊस आहे, एकाच दिवसाची लागवड आहे.
शेजारचा
ऊसामध्ये जवळजवळ 2.5 ते 3 फुटाचा फरक आहे. चाळणी बांधणीला किती खत टाकले काय?
<laughs>
<laughs> तुम्ही आधी किती खत वापरत होते?
टनानीच खत लागते ना, एवढं मोठं क्षेत्र असलं तर 20 बॅगा तरी नाही कमीत कमी.
तरी 25-30 बॅगा, 1 टन.
हो,
आता 1 टन समोर आहे 37.5 किलो, कसं काय वाटतंय?
हे एकदमच अशक्यच वाटतंय की एवढं टनावर.
दुकानदार स्वतःच व्हिडिओ काढतोय तर ते अजून सांगतील आपल्याला. पण हे सुरुवातीला तयार होते का खताला?
सुरुवातीला नव्हते, पण ज्यावेळेस आपण पाहिले त्यात सुरुवातीला एका ठिकाणी त्यांना डेमॉन्स्ट्रेशन दाखवलं होतं, त्यानंतर त्यांना थोडासा विश्वास बसला नॅनोवरती.
हा हा
त्यांनी त्याच्या आधी कांद्याला पण वापरलं होतं, त्यांच्या कांद्याला 52-34 वापरलं होतं, 0050 वापरलं होतं, मग अमृत एक पट्ट वापरता येते. मग तेच त्यांनी याच्यामध्ये वापरलं शुगर केनसाठी, ऊसासाठी. त्यानंतर ज्यावेळेस त्याला डिफरन्स दिसला, त्यामध्ये फरक दिसला, त्यानंतर ते मग तयार झाले पूर्ण.
चालू झाले. चालेल. कसं काय मागच्या वर्षी 100 टन काढलंय, या वर्षी 120 आला पाहिजे, कारण या वर्षी आपण सुरुवातीपासून करतोय.
ह्या वर्षी 100, हो 100 प्लस. हो एकदम.
चला शेतकरी मित्रांनो, धन्यवाद, नमस्कार.